नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका परत नवीन व्हिडिओमध्ये. तर पावसाळ्यात ऊन तापली तर उन्हात बकऱ्या आणि आम्हाला किती त्रास होतो आणि त्या बकऱ्या सावलीत पण किती जातात, तर बघूया चला. बकऱ्या आता कुठे आहेत तर तुम्हाला दाखवतो. हे बघा, बकऱ्या इकडे आहेत, सावलीत आहेत, कारण ऊन सूर्यदेव तर चांगलाच आहे. सूर्यदेव तर तापला आहे वरती, पाऊस पडून पण सूर्यदेव तापतो. आता कालच पाऊस पडला तरी सूर्यदेव तापला आणि सूर्यदेव तापतो तर ऊन बकऱ्यांना आणि आम्हाला सावली सावली बघायला लागते. तर आता बकऱ्या पण सावलीतच चरत आहेत आणि मी पण सावलीतच आहे. तर सावलीत थांबायचं नाहीतर झालं. आता बघा बकरी बघा सावलीत किती, हे बघा दम लागला त्यांना, बघा त्यांना किती दम लागला. उन्हात किती दम लागतो ना, आणि एवढ्या उन्हात चारायचं म्हटलं तर थोडा त्रासच होतो बकऱ्यांना पण. बकऱ्या पण चरत नाही जास्ती, कमी चरतात. आणि कसं उन्हात कसं आहे, ऊन तापतो ना, तर ते जास्ती सावलीच बघतात. तर आणि आम्हाला पण जास्ती ऊन लागली तर आम्ही पण सावलीच बघतो. तसं बकऱ्यांचं आहे, तर तसे पण ते पण सावलीच बघतात. आता सावली भेटली तर आहेत थोडेसे, आता थोडे वेळ थांबणार आणि परत थोडे चरणार, परत सावली बघणार. आता हे सावलीत आहेत, थोडा वेळ थांबतात, कारण ऊन एवढी आहे. सूर्यदेवता काही पाऊस पडल्यावर पण अजून चमकतो, तर काय करणार. जमिनीची भाप असते ती, जमिनीची पाऊस पडला तर अजून जमिनीची भाप वरती येते, जमिनीतला जो उष्णता असते ना ती वरती येते, म्हणून ते अजून आपल्याला ती ऊन लागते. जेवढी उन्हाळ्याची ऊन तेवढी वाटत नाही, पण ही ऊन पावसाळ्यातली ऊन जमिनीची भाप घेऊन येते ना, तर त्याच्यानं ती जास्ती तापली जास्त जाते. आता चरत आहेत मस्तपैकी, पण सावलीत आहेत म्हणून उन्हात निघले का परत आता लायकत पण आहेत, म्हणजे दम टाकतात. ऊन तापली का ते लवकर दमतात ना, आणि प्राणी दमतोच लवकर, आणि आम्ही पण. मस्त इथे मस्त आहेत ह्या, आणि काही टेन्शन नाही. इकडे असं मस्त, इकडे आम्ही असं मस्त सावलीत थांबलाय बघा. इकडे मस्त रस्ता आहे, हा रस्ता आहे, रस्त्यावरच आहे, आमचा तेवढं टेन्शन नाही. मस्त आता आहे तिथे काही चरत आहेत, महाराणी वगैरे चरत आहे तिकडे.
आपल्याला ऊन लागली तर काय, आपण बसायचं इकडे एका सावलीत बसून जायचं मस्त. आपले बकऱ्या जात नाही कुठं, आवाज दिल्यावर येतात, पण कधी कधी जातात तर त्या थांबत नाही, कधी कधी आणायला लागतात त्यांना. तर आता बकऱ्या दमल्या आहेत तर आपण बसू शकतो, बसायला काय वाटत नाही, नाही तर रस्त्यावर नाही बसू शकत, उभा राहायला लागतो, कारण केव्हा बकरी रस्त्यावर येईल सांगता येत नाही. तर लक्ष ठेवायला लागतो तिकडे आहेत काय आहेत का नाही. ते बघा आता तिकडे आहे, चरतच आहेत. कारण ऊन खूप तापली आहे ना, तर ते आता सावलीतून काय लवकर निघणार नाही, तर मी पण सावलीत बसतो, कारण आपण पण तापलो उन्हात हे होतो ना, आपल्याला पण उन्हाची चरपटी लागतंच. म्हणून जिथं सावली दिसली आणि बकऱ्या थांबल्या तिथं मग आम्ही पण सावलीत थांबतो, आणि बकऱ्या पण थांबतात, म्हणजे बकऱ्यांना पण टेन्शन नाही. आणि मग नंतर काढून घ्यायच्या बकऱ्या घरी. आता घरी जायला निघतीलच, कारण त्यांना झाले 2-3 तास झाले त्यांना आणले होतं, त्यांना घरी घेऊन जाणार. बघा आता, नाहीतर कसं आहे, सुटल्यावर एकदम हे होतात, थांबत नाही आणि फास्ट पळतात. आता ऊन तापली ना म्हणून त्या आता थोड्याशा शांत आहेत. का ऊन तापल्यावर बकरी दमते ना, दमल्यावर तर काही पळणारच नाही, पण आम्हाला पण तेवढं टेन्शन नसते यांचं. हा बघा इकडे चरत आहे छोटासा, हा थोडा जास्तीच आहे, हा इकडे चरत आहे, खात आहेत ते. तर मित्रांनो व्हिडिओ कशी वाटली, व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक कमेंट शेअर, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब कराल.